Makar rashi, ब्रह्मांडाचा काळोख आता तुमच्या आयुष्यावर उतरतो आहे, पण हा अंधार विध्वंसासाठी नाही तर पुनर्जन्मासाठी आहे. कार्तिक अमावस्या म्हणजे देव आणि दानवांच्या शक्तीचा संगम आणि यावेळी त्या दोन विरुद्ध ऊर्जांचा केंद्रबिंदू होणार आहे. तुमचं घर, तुमचं मन आणि तुमचं भविष्य. गेल्या काही महिन्यांपासून तुम्हाला जाणवत होतं काहीतरी बदलतंय, काहीतरी आतून हलतंय, पण आता हा बदल दिसू लागेल. इतका प्रखर की तुम्हाला स्वतःवर नियंत्रण ठेवणंही कठीण जाईल. अचानक घरातले वाद वाढतील, शांततेचा पडदा फाटेल आणि काही अनपेक्षित गोष्टी घडतील ज्या तुम्हाला विचार करायला भाग पाडतील. या काळात दोन देवता तुमच्या उंबरठ्यावर येतील, एक तुमच्या कर्मांचा हिशोब घेण्यासाठी आणि दुसरा तुमचं आयुष्य नव्याने लिहिण्यासाठी. अमावस्येच्या या अंधारात तुमच्या घरात घडणारा तमाशा हा प्रत्यक्षात देवांचा इशारा आहे. आता सगळं उघड होणार आहे. जे खोटं आहे ते कोसळेल आणि जे खरं आहे ते टिकेल. हा काळ तुमच्या आयुष्यात एक टर्निंग पॉइंट घेऊन येतोय, जिथे तुम्हाला तुमच्या भूतकाळाचा सामना करावा लागेल आणि स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव होईल. म्हणून तयार राहा, कारण ही अमावस्या तुमचं संपूर्ण आयुष्य उलथवून टाकणार आहे. पहिली घटना आहे घरात उभा राहणार मोठा तमाशा, लपलेलं सत्य उघड होणार. Makar rashi, तुमच्या घरात ज्या गोष्टी वर्षानुवर्षे दडपून ठेवल्या गेल्या आहेत त्या आता पृष्ठभागावर येतील. शांततेचा मुखवटा गळून पडेल आणि काहीतरी इतकं प्रखर घडेल की घरातील सगळ्यांचे मुखवटे उघडे पडतील. एखाद्या जुन्या मुद्द्यावरून तीव्र वाद निर्माण होईल, पण तो वाद केवळ शब्दांचा नसेल, तो भावनांचा स्फोट असेल. या घटनेदरम्यान तुमच्या नात्यांची खरी किंमत समोर येईल. कोण खरं तुमच्या सोबत आहे आणि कोण फक्त तुमच्यावर अवलंबून आहे हे स्पष्ट दिसेल. काही जणांना घरात आर्थिक किंवा संपत्तीविषयक वादांचा सामना करावा लागू शकतो, तर काहींच्या बाबतीत आई-वडील, जोडीदार किंवा भावंडाशी तणाव वाढेल. या तमाशात ब्रह्मांडाचा एक गुप्त हेतू आहे, तुम्हाला दाखवणं की शांतता कायम टिकत नाही. जेव्हा सत्य लपवलं जातं, हा तमाशा म्हणजे देवांचा आरसा आहे, ज्यात तुम्ही तुमचं खरं आणि खोटं ओळखणार आहात. दुसरी घटना आहे दोन देवतांचं आगमन. एक देणारा न्याय, दुसरा करणार उलटापालट. या अमावस्येनंतर शनी आणि काळभैरव या दोन प्रखर ऊर्जांचा संगम तुमच्यावर होणार आहे. शनिदेव म्हणजे कर्मांचा न्यायाधीश, ते कधीही अन्याय करत नाहीत. तुम्ही गेल्या काही वर्षात जे कर्म केलं आहे त्याचं फळ आता तुम्हाला मिळणार आहे. काळभैरव म्हणजे परिवर्तनाची ज्वाला. ज्या गोष्टी तुम्हाला पुढे जायला अडवतात, जसं की चुकीची माणसं, खोटी जमीन, नकारात्मक सवय, त्या सगळ्या काळभैरव दूर करतील. पण ते करताना वेदना होतील. या दोघांच्या संयुक्त प्रभावामुळे तुम्हाला आध्यात्मिक आणि भौतिक दोन्ही पातळ्यांवर धक्का बसू शकतो.
काही जणांना आरोग्याचं संकट येईल, तर काहींचं मानसिक संतुलन हलू शकतं. पण त्याचवेळी काहींना अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होतील, जसं की हरवलेला आत्मविश्वास, जुनं स्वप्न पुन्हा जागं होणं किंवा देवाचा थेट संकेत मिळणं. ही घटना तुम्हाला हलवेल, पण तुमचं आयुष्य नव्याने उभं करेल. तिसरी घटना आहे पैशांबाबत अचानक मोठा झटका, नुकसान किंवा अनपेक्षित लाभ. या काळात Makar राशीच्या व्यक्तींना पैशाशी संबंधित मोठं धक्कादायक उलथापालथ अनुभवावी लागू शकते. काहींना अचानक आर्थिक नुकसान होईल, गुंतवणुकीत अडथळा, व्यापारात मंदी किंवा कोणीतरी विश्वासघात करून पैसे घेऊन पळू शकतो. पण दुसऱ्या टोकाला काही Makar राशीवाल्यांना अनपेक्षित धनलाभ होईल. जुनी थकलेली रक्कम मिळणे, वारसा हक्काचा फायदा किंवा अचानक नवीन कमाईचा मार्ग खुला होणे. या घटनेचा मूळ अर्थ असा आहे की देव आता तुमच्या आर्थिक कर्मांचा समतोल घालणार आहेत. ज्यांनी मेहनतीने आणि प्रामाणिकपणे कमावलं त्यांच्यासाठी हा काळ फळाचा उत्सव ठरेल. पण ज्याने लोभ, फसवणूक किंवा चुकीच्या मार्गाने पैसा कमावला त्यांच्यासाठी हा काळ धडकी भरवणारा धडा ठरणार आहे. शनिदेव पैशाच्या माध्यमातून तुमच्या जीवनात नवा समतोल निर्माण करतील. म्हणून हा काळ घाबरवायचा नाही, तर शिस्त ठेवायची आणि संयमाने वाट पाहायची आहे. चौथी घटना आहे नात्यांमध्ये मोठा बदल, विश्वासघात, दूर जाणं आणि नव्या नात्यांचा आरंभ होणं. या अमावस्येनंतर नात्यांच्या क्षेत्रात एक भूकंप होणार आहे. ज्या नात्यांवर तुम्ही सर्वस्व ठेवलात ती तुटू शकतात. एखादा प्रिय व्यक्ती अचानक अंतर निर्माण करेल. काही जण वागण्यात बदल दाखवतील आणि काही जण तुमच्याबद्दल खरा चेहरा दाखवतील. हा काळ भावनिकदृष्ट्या खूप कठीण असणार आहे, पण ब्रह्मांड तुमच्यासाठी मोठं शुद्धीकरण करतंय. कारण काही नाते असे असतात जी तुमचा आत्मिक वाढ रोखतात, ती आता नष्ट होणार आहेत, जेणेकरून नवीन अधिक प्रामाणिक नाती तुमच्या आयुष्यात येऊ शकतील. काही Makar राशीवाल्यांना या काळात जुन्या व्यक्तीची पुनर्भेट होईल, ज्यामुळे जुनी आठवण पुन्हा जागे होईल. काहींना मात्र एखादी नवी व्यक्ती भेटेल जी तुमचं संपूर्ण दृष्टिकोन बदलून टाकेल. ही घटना तुम्हाला भावनिकरित्या हलवेल, पण त्याचवेळी तुमच्या आत्म्याला जागवेल. तुम्ही जाणाल, जे हरवलं ते मुक्त करतं आणि जे टिकतं ते खऱ्या प्रेमाचं असतं. पाचवी घटना आहे आध्यात्मिक जागरण, भयातून प्रबोधनाकडे प्रवास. या पाचव्या घटनेचा प्रभाव सर्वात गूढ आणि सर्वात सामर्थ्यशाली आहे. तुमच्या जीवनातील संघर्ष, नुकसान आणि मानसिक ताण यांच्या माध्यमातून तुमचा आत्मा आता एका उच्च पातळीवर पोहोचणार आहे. या काळात तुम्हाला काही दैवी संकेत मिळू शकतात. स्वप्नात एखादा दिव्य संदेश, एखादा अपघाती योगायोग जे तुम्हाला मार्ग दाखवेल किंवा अचानक मनात निर्माण होणारा शांतीचा अनुभव. ही देवतांची उपस्थिती तुमचा अंतरंग बदलणार आहे. तुम्ही आतून शांत आणि दृढ जागृत व्हाल. काही जणांना ध्यान, प्रार्थना किंवा देवसेवा याकडे नैसर्गिक ओढ वाटू शकते. या घटनानंतर तुमचा दृष्टिकोन बदलून जाईल. तुम्हाला जाणवेल की जीवन हे केवळ संघर्षाचं नाव नाही, तर देवाने आखलेल्या मोठ्या योजनेचा भाग आहे. तुम्ही स्वतःच्या भयावर विजय मिळवून प्रबोधनाच्या मार्गावर पाऊल ठेवणार आहात.
अमावस्येचा अंधार संपल्यावर जसा सूर्य उगवतो तसंच तुमच्या आत्म्याचा नवा प्रकाश प्रगट होणार आहे. Makar rashi, या अमावस्येनंतर तुम्ही ज्या वाटेवर पाऊल ठेवणार आहात ती वाट सोपी नाही, पण हीच वाट तुमच्या खऱ्या शक्तीकडे नेणारी आहे. जे तुटणार आहे ते तुमच्यासाठी भार ठरलं होतं आणि जे उरणार आहे ते तुमचं खरं अस्त्र आहे. घरातला तमाशा, नात्यातील विश्वासघात, आर्थिक धक्के आणि मानसिक संघर्ष हे सगळं दिसायला नकारात्मक आहे, पण ब्रह्मांडाचा संदेश स्पष्ट आहे. तुम्हाला उंच नेण्यासाठी आधी तुम्हाला हलवावं लागेल. शनिदेव तुमच्या कर्मांचा हिशोब पूर्ण करत आहेत आणि काळभैरव तुमचं भविष्य नव्याने लिहित आहेत. या काळात जो संयम राखेल, जो सत्यावर ठाम राहील तोच विजेता ठरेल आणि जे रडतील, तुटतील पण पुन्हा उभे राहतील त्यांचं भाग्य स्वतः देव बदलतील. म्हणून घाबरू नका. हे वादळ नाशाचं नाही, हे वादळ पुनर्जन्माचं आहे. अमावस्येच्या या गूढ काळात तुमच्या घरात उतरणाऱ्या दोन देवता तुम्हाला एका नवा अध्यायाची दारं उघडून देतील. आता तुमच्या जीवनाचा अंधार संपून एक नवा प्रकाश उगवणार आहे आणि त्या प्रकाशात तुम्ही पाहाल तुमचं खरं स्वरूप, तुमचं खरं भाग्य आणि तुमचं खऱ्या अर्थाने पुनर्जन्म झालेलं आयुष्य.